Parents and my dear student, मित्रांनो, या धकाधकीच्या जीवनामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना शाळेत जातात पण त्यांची इंग्रजी बोलण्याची क्षमता नसते. का बरं? कारण त्यांचा जो बेसिक आहे ना, तो बेसिक पक्का पाया नाही. बघा, इथं काय सांगितलं मी, लहान मुलांचा इंग्रजी पायाभरण असे करा. इंग्रजीचं पायाभरण असं, जसं आपण बिल्डिंग बांधतो ना, तर इमारत बांधताना सुद्धा आपल्याला त्याचा पाया पक्का पाहिजे. मुलांचा जर पाया पक्का नसेल तर ते इंग्रजी बोलू शकत नाहीत ना. मित्रांनो, तुम्हाला पण वाटते ना माझा मुलगा इंग्रजी बोलावा, मग आपल्याला काय करायचं मित्रांनो, या ठिकाणी मी तुमच्यासाठी बेसिकपासून ते व्हिडिओ आणत असतो. बघा, आजचा व्हिडिओ आहे. आता तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, इंग्रजी अक्षर किती आहेत? 26. त्यापैकी A E I O U हे मुळाक्षरे आहेत आणि त्या त्या मुळाक्षर म्हणजे स्वर आहेत, त्या स्वराबरोबरच हे व्यंजन आहेत आणि या व्यंजनाला लागूनच स्वर येतात आणि नंतरच एखादा शब्द तयार होतात. बघा, मग मित्रांनो, त्याचा उच्चार कसा करायचा? उच्चार येत नाही ना, how to pronounce. मित्रांनो, ते प्रोनाऊन्सिएशन करत असताना आपल्याला महत्त्वाचा मुद्दा आहे की त्या अक्षराचा अर्थ आपल्याला माहीत पाहिजे. मराठी भाषेमध्ये आपण बोलतो, पण त्याचबरोबर इंग्रजीमध्ये बोलत असताना मित्रांनो आपल्याला आता पहा, मी या ठिकाणी ते एक एक अक्षर लिहिले सर्व, म्हणजे 26 पैकी 5 सोडून द्या स्वराबद्दलचा मी एक व्हिडिओ बनवला आहे, पण आता जो व्हिडिओ आहे ना तो आहे व्यंजन आणि शब्द कसा तयार होतो. बघा, आता या ठिकाणी बी आहे, बीचा उच्चार आपल्याला काय करायचा आहे बघा, बीचा उच्चार करत असताना ब करायचा आहे. काय? ब, म्हणजे शॉर्ट ब असते बरं ते. पण या ठिकाणी बी पासून होणारे शब्द कोणते, मग त्याचा उच्चार कसा करायचा बघा. मी लिहितो शब्द बी पासून काय होतं? Best, BEST best. अजून काय होईल? बर्ड. मग याचा उच्चार करायचा ब करायचा, ब. आलं लक्षात? बीचा उच्चार काय करणार बाळा? ब. नंतर काय होईल ना, बॅट होईल, बेल्ट होईल. बघा अजून बॅट, अजून बेल्ट. आपल्याला फक्त मित्रांनो या ठिकाणी याचा उच्चार ब करायचा. काय करायचा आहे? ब. आता इथं मुलं फसतात. कसं तर सीचा उच्चार क करावा का स करावा, मग त्याला काही नियम असतील ना. आता सी पासून एखादा वाक्य शब्द सांग मला, मग तो लक्षात. आता कार आणि कट बघा, इथं पहा, मी शब्द लिहितो कार आणि कट, यामध्ये तुम्हाला काय लक्षात येईल पहा. आता हे शब्द पहा, कार, आणि हे समजा कट. हे झाले सी पासून ते क, कार, इथं कट. नंतर पहा, तशीच आपण दुसरा शब्द घेऊया, सर्कल किंवा सिटी. पहा, circle, CIRCLE circle आणि सिटी CITY. आता हे दोन शब्द आहेत मित्रांनो, तर या ठिकाणी काय फरक आहे बघा बरं, काय सांगू शकतात? आय आणि ई. पहा, सचा उच्चार असताना सीच्या नंतर काय ते बाळा? I, E आणि वाय. I, E आणि वाय आला असेल कुठं? सच्या समोर, तर त्याचा उच्चार आपल्याला स करायचा आहे. आणि जिथं ए किंवा यू आलं तर त्या ठिकाणी आपल्याला त्या शब्दामध्ये त्याचा उच्चार क करायचा आहे. आलं लक्षात? पहा, कार, कट, कम. आता कम शब्द आला, मग काय ना, ए ई ओ आलं तर त्या ठिकाणी आपल्याला नाही नाही ए ई यू आणि ओ आलं कुठं या शब्दामध्ये, ए यू किंवा ओ आलं त्याचा उच्चार आपल्याला कम करायचं, क क. आणि इथं काय सांगितलंय? आय, बरोबर आहे. I, E किंवा वाय हे जर असेल तर त्या ठिकाणी आपल्याला त्याचा उच्चार स करायचा आहे. सायकल आहे का नाही? दुसऱ्या एखादा सांगतो सिटी, सायकल, सेंट, बरोबर आहे, सर्कल. सोपे सोपे शब्द बघा. आता पुढे पहा, आता डीचा उच्चार कधी करणार सर? डक, डॉग. आता पहा, शब्द घ्या ना समजा, सोपे सोपे शब्द घ्यायचे आहेत आणि आपल्याला ते प्रॅक्टिस करायचे. प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट हे लक्षात ठेवा. डी पासून डे, डोअर, डस्ट, डिग. पहा, डे, डोअर, डिग, डस्ट. याचा उच्चार काय होतो मला? फक्त ड, ड आहे का नाही? अर्ध ड असते ती. मग त्या ठिकाणी जेव्हा एखादा स्वर लागेल त्या ठिकाणी त्याचा अर्थ पूर्ण ड होतं. डी, डी आयचं डी झालं, हे डस्ट, हे डे, हे डोअर. आता पुढे पहा, आपल्याला एफचा उच्चार करायचा फ. फ उच्चार करत असताना कसं करायचं? फक्त एकच एफचा उच्चार काय होतं? फ. आता फ फ पासून शिकता किती सांगा ना, fox, fan, fish, front, frame, काय पण सांगा, दोन तीन शब्द सांग मला. फॉक्स, फिश, फॅन. पहा, फॉक्स, फॉक्स, फिश, फॅन असे आपण. पण या ठिकाणी एफ आलं की त्या ठिकाणी आपल्याला फक्त फ उच्चार, फॅन, फिश आहे का नाही, अशा प्रकारचे आपल्याला उच्चार करायचे. त्या ठिकाणी स्वराचं काही घेणं देणं नाही. मग कुठेही स्वर आला तर त्याप्रमाणे आपल्याला त्याचा उच्चार करायचा आहे. मित्रांनो, हे लक्षात ठेवा. आता ग इथं पुन्हा लक्षात आलं पहा की जीचा उच्चार ग करावा का ज करावा. विद्यार्थी मित्रांनो, घाबरू नका, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी तुम्हाला काही क्लुप्त्या सांगत असतो, काही ट्रिक सांगत असतो आणि त्या ट्रिकचा उच्चार आपल्याला उपयोग आपल्याला या ठिकाणी शब्द उच्चारण करताना करायचा. पण आम्ही काय शब्द सांगतो जी पासून मला ग्वाड गन आहे का नाही, ग्वाड गर्ल, अजून गॉड, गर्ल, अजून एक शब्द गेट गर्ल, गेट गर्ल. आता मित्रांनो ज कधी विचारते बघा. आता याचं मी तुम्हाला याचा एक नियम सांगणार, जचा उच्चार सांगणार अजून एक. गेम, गॅम, जे गॅम, अजून जेंट मॅजिक, आता मॅजिक एक अजून सांगा अजून जेंट. आता ह्या शब्दामध्ये काय आलं बघा मित्रांनो, बरोबर आहे. आता गेम म्हणजे काय, गेम म्हणजे रत्न, आपण याला म्हणतो व्यायामशाळा, याला मॅजिक म्हणजे जादू. हे काय जेंट म्हणजे, जेंट म्हणजे राक्षस. आता मित्रांनो इथं पक्ष बघा, आपल्याला काय करायचं आहे, इथं जीच्या नंतर कोणता स्वर आला हे बघा. जीच्या नंतर ओ आलं तर ग उच्चार, जीच्या नंतर यू आलं तर ग उच्चार, जीच्या नंतर ई आलं तर जेट, नाही नाही हे आता जेच्या नंतर आलं असतं तर जेट झालं असतं, जे असतं तर बरोबर आहे. पण इथे गेट आहे, गेट, म्हणून याला पण गेट म्हणणार आहे. आता इथं पहा, हे सोपे, हे समजा एक्स्ट्रा शब्द असतात, हे जरी तुम्ही लक्षात नाही ठेवत पहा, काही काही अपवाद शब्द असतात. गेट लिहिलं तर मी तो अपवाद होता. आता पहा ई वाय ए किंवा हो ई वाय आलं तर त्या ठिकाणी आपल्याला काय उच्चार करायचं, ज करायचं जीच्या नंतर, आणि ओ यू आय आलं तर आपल्याला त्याचा उच्चार ग करायचा, हे लक्षात ठेवा. पुढे पहा आता ह, ह सोपा ना, काय पण शब्द घेऊन सांग मला दोन तीन मित्र. हॅबिट, हँड, किती सोपा, हॅबिट, हँड, हँड, सोपा शब्द त्याची एंड हँड. कितीतरी शब्द मुलांना माझ्या वर्गात सांगितलं ना, मुलांना शब्द सांगा कशावरचे येत होते, किती पण शब्द सांगा, किती शब्द आता पण हॅपी, हँग, हॅपी, हँग, असे भरपूर शब्द आपल्याला सांगता येतात. तर जेचा उच्चार काय होतो बाळा, जेचा उच्चार ज होतो, ज आहे का नाही. जोकर, जॅम, काय पण सांगणार, जॉब, जॉईंट, घ्या जॉब, जॉईंट, अजून भरपूर सांगा. Joke, juice, JOCK joke, juice, अशा प्रकारचे आपल्याला भरपूर असे वाक्य शब्द शोधायचे आणि त्यामध्ये आपल्याला प्रॅक्टिस करायची. प्रॅक्टिस मेक्स परफेक्ट आहे. आता कचा उच्चार का होतोय सर? तुम्ही आताच म्हणले ना, सीचा उच्चार क होतो आणि केचा उच्चार पण कच होतो. How it is possible sir? होतो. बघा इथं आता उदाहरण शब्द सांग. Kind, king. पहा इथं kind, K I N, kind, king. इथं काय उच्चारला? काइंड. इथं किंग. तर के आणि आय आलं तर आपण त्याला की म्हणायचं नाही. हे याला काइंडला किन नाही म्हणायचं, काइंड म्हणायचं, काइंड. इथं किंग. अजून एखादा शब्द सांग मला. नॉट, नी. किती शब्द? KNOT, not म्हणजे काय? गाठ. नंतर काय होईल? की, KNEE, नी. नी नाही म्हणतात, नी, फक्त नी म्हणतात. KNEE, नी म्हणजे गुडघा. नॉट म्हणजे गाठ, किंग म्हणजे राजा, काइंड म्हणजे दयाळू. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला त्याचा उच्चार करायचा आहे. आता एलचा उच्चार सोपा ना. एल म्हणजे की ल, ल म्हणा असं मला काय करायचं, एल आलं की ल म्हणायचं. आता बघा बरं शब्द सांग मला एक. Love, law, love, LOV, love म्हणजे काय? प्रेम. लॉ, LAW, law म्हणजे काय? नियम. आपल्याला सर्व लॉ पाठ पाहिजेत. त्यासाठी वाचावं लागतं संविधान. संविधानाचं पुस्तक घ्या, त्यामध्ये तुम्हाला सर्व लॉ दिसतात. बघा पुढचं सांग. लीप, लिस्ट, काय पण सांगा. Leap, leap, list, LIST, list. सोपे सोपे शब्द घेऊन आपल्याला प्रॅक्टिस. हे शब्द नुसते लिहायचे नाही, लिहिण्यापेक्षा आपल्याला वाचन आलं पाहिजे. लिहितात बघून मुलं बघतात, मुलांना धडायला म्हणा कुरकुर कुरकुर आपल्याला लिहितात, पण त्यांना वाचन येत नाही. मग त्यासाठी काय पाहिजे? हा व्हिडिओ संपूर्ण बघावा लागेल. त्यानंतर पहा एल झालं. आता एम, एम म्हणजे काय? एमचा उच्चार मग होतोय. मग काय लिहायचं इथं? शब्द एखादा सांगा. मेल, MAL, mail म्हणजे व्यक्ती किंवा पुरुष. नंतर मीठ, राईट. अजून सांगा. मून, मिल्क, किती शब्द आहेत? मून, मून म्हणजे काय? चंद्र. मिल्क म्हणजे दूध. असे एम वरचे तुम्ही किती पण शब्द, मोस्ट, किती पण आपल्याला शब्द येतात, फक्त त्याचा उच्चार आपल्याला करता आला पाहिजे. एमचा उच्चार फक्त आपल्याला म करायचा. एन म्हणजे काय? न. एन आलं की मोठं एन आलं की न उच्चार करायचा आहे का नाही? <coughs> आता एन वर शब्द सांग मला दोन तीन. नाईस, नेट, नॅप, not. बरोबर आहे. नाईस, नेट, नेट म्हणजे जाळे, नाईस म्हणजे छान, नॅप म्हणजे डुलकी, NAP हा नवीन शब्द आहे. नॅप म्हणजे डुलकी. एखाद्या मुलाला पहा डुलकी लागते आपण आपोआप. अजून एक सांग. Not, not म्हणजे नाही.
असे भरपूर शब्द तुम्हाला भेटतात, पण ते शब्द वाचायचे कसे हे महत्वाचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला वाचन येणं जरुरी आहे. आता पीचा उच्चार काय होईल मुलांनो? पीचा उच्चार प होतो. मग कसं लिहिणार तुम्ही सर? लिहिता बघून, पण त्याचं वाचन आलं पाहिजे, बरोबर आहे. पी म्हणजे पॉसिबल. पॉसिबल शब्द माहिती आहे, शक्य. या जगात मित्रांनो अशक्य असा शब्द नाही. आपल्याला फक्त प्रॅक्टिस केली तर तुम्हाला पण इंग्रजी वाचता येते. इम्पॉसिबल शब्द नाहीच, पॉसिबल म्हणायचं. पीवरचा शब्द सांगा, काय सांगा ना, पॅरोट सांगा, पुट सांगा, पोएम सांगा, का कितीतरी शब्द इतर ठिकाणी लिहिले शकतो. Pan, pen, pan, pan, pen, put, problem, possible असे कितीतरी शब्द येतात. पॉन्ड, पुट पहा, पॉन्ड, पॉन्ड म्हणजे तळी, पॉन्ड अँड पुट, पुट म्हणजे ठेवणे. आता क्व, क्यूचा उच्चार को, क्वेश्चन, क्वेश्चन म्हणजे प्रश्न, मग त्याचा उच्चार क्व. या ठिकाणी क्यू मध्ये को आलं पाहिजे, को म्हणे को, क्वेश्चन, क्वालिटी, कितीतरी शब्द आहेत. इथं दोन शब्द, quick, quiet, quick, Q U I C K, quick, quiet, Q U I E T. किती शब्द? क्वाईट म्हणजे शांत, क्विक म्हणजे लवकर आहे. काय म्हणलं? क्वाईट. अजून queen, quiz, Q U I Z, quiz म्हणजे काय? प्रश्नोत्तरे. क्वीन म्हणजे राणी, Q U double E N, queen म्हणजे राणी. आता आरचा उच्चार काय मित्रांनो? आर आर किती होते, फक्त र करायचा. र र म्हणलं की तुम्ही असेल ना, रोज, रोप, काही पण घ्या ना मुलांनो, किती सोपे सोपे जातं बरं सांग बरं. रोज, रिच, रिव्हर, रन. पहा, रन, रिच, रिव्हर, रोज. पहा, रन म्हणजे पळणे, रिच म्हणजे श्रीमंत, रिव्हर म्हणजे नदी, रोज म्हणजे गुलाब. एवढे सोपे शब्द ना. मग त्या उच्चार आपल्या र पासून सुरू आपण र आर आला की त्याचा उच्चार आपल्याला र र करायचा. हे लहान लहान मुलांना शिकवायला तुम्हाला नाही कसं होईल माहिती का? पालकांना माझी नम्र विनंती आहे की आपल्या मुलांना असे शब्द लिहायचेत आणि ते लिहिल्यानंतर त्याच्याकडून वाचन करून घ्यायचं. वाचन नाही केल्यानंतर काय केलं नाही, वाचन करून नाही. आता पुढचा शब्द काय? येस. येसचा उच्चार काय होतो मुलांनो? स. सर इथं तुम्ही म्हणले ना स, कुठं इथं? सीचा उच्चार काही ठिकाणी स होतोय आणि ते एसचा उच्चार सचा उच्चार काय होतो मित्रांनो? स. एसचा उच्चार स होतात. शाय, शीक. पहा काय होतील शब्द? शाय. शाय म्हणजे लाजाळू, बरोबर आहे. शाय म्हणजे काय? लाजाळू. आता SHY, shy.
शीट, शीट म्हणजे बसणे. अजून काय बोल सांग बरं. स्लीप, सम, किती sleep, SLEEP, some म्हणजे थोडे, SOM सम. आता पहा, असेच येस होतं आपल्याला त्या ठिकाणी शब्द घेऊन प्रॅक्टिस करायची. नंतर टी, टी पासून वर टेक, टेक म्हणजे घेणे, TAKE take. नंतर ट्री, ट्री म्हणजे झाड. असे भरोसा. अजून शब्द सांग मला. Test, tiger, very good, tiger, tiger म्हणजे वाघ. Test, TEST, test म्हणजे चाचणी. आता व्हीचा उच्चार काय करतो? ह करायचा का? नाही, हो. व्हीचा उच्चार काय करतो बा? हो काय बघा बरं. फेरी, व्हॉइस बघा, फेरी, फेरी म्हणजे फार, VERY, very म्हणजे फार, व्हॉइस VOIC, voice म्हणजे आवाज. अजून सांग दोन तीन. व्हर्ब, वोट, वोट, वोट म्हणजे मत. व्हर्ब VERB, verb म्हणजे क्रियापद. आता डब्ल्यू आलं तर काय सर? डब्ल्यू आलं तर काय वाटतं? व. एखाद्या वेळेस कुठे पण डब्ल्यू दिसले की आधी व करायचं, व व. मग वरच्या वर काय सांग? वाल, वॉक, विंडो, विन, आहे का ना? विन, विंडो, वाल, वाक. एवढे सोपे सोपे शब्द घेऊन आपल्याला या ठिकाणी प्रॅक्टिस करायची. आता एक आलं तर काय ना, स घ्यायचं का झेड घ्यायचं? स वरच किती एक्स रे किंवा एक्स, एक्समस, ठीक आहे ना? एक्स घ्या, X ray, XRAY, X ray म्हणजे क्ष किरण. अजून एक सांग मला, एक्समस. एक्समस म्हणजे काय? ख्रिश्चन लोकांचा सण असतो एक्स मस, आपण त्याला नाताळ म्हणतो. एक्समस, एक्स म्हणजे आपण नाताळचा सण करतो ना, त्याला आपण एक्स म्हणतो. आता पहा, त्याचा उच्चार झ करा, झ कधी करणार पहा. आता हे पहा, एक्स एक्स शब्द सांग मला एक, X XYST, exact म्हणजे काय? तर याचा अर्थ होतो एक्झॅक्ट. एक्झॅक्ट म्हणजे काय? सहल करण्याची जागा. आता एक सांगा अजून, झिनिया. बापरे, झिनिया म्हणजे काय? XENIA, XENIA, Xenia म्हणजे झिनियाचं. आता वायचा उच्चार शेवटी काय मुलांना तुम्ही वायचा उच्चार ये करायचे, वाय दिसलं की ये म्हणायचं. येलो, येलो म्हणजे काय? पिवळा. येस, येस म्हणजे हो, आपण लिहिले सांगितलं. U S, yes, नंतर यू, Yellow, YELLOW. असे सोपे सोपे शब्द घेऊन आपल्याला प्रॅक्टिस करायचं. अजून एक सांग मला. यंग, बरोबर आहे. यंग म्हणजे तरुण. YOUNG, young म्हणजे तरुण. आता शेवटी पहा झेड. झेडचा उच्चार आपल्याला झ करायचा. झ, झेब्रा, झू, झीप. लिहा ना इथं. झू, झू म्हणजे प्राणी सांगायला. झीप, झीप म्हणजे चेन. अजून काय? Zebra, ZEBRA. अजून एक दोन सांगतो एखादा सुद्धा. झिरो, हो, ZERO, zero म्हणजे शून्य. बघा, अशा प्रकारे मित्रांनो, आपल्याला या सर्व ABCD मधल्या शब्दांचे, अक्षरांचे आपल्याला त्याचा अर्थ शोधायचा आहे. अर्थ शोधून असे शब्द लिहा तुम्ही आणि मला कमेंटमध्ये काय करा, सांगा जा थोडंसं. Thank you for watching. धन्यवाद.